अकोला जिल्ह्यात गोवंश तस्करी विरोधात पोलिसांनी पुन्हा एकदा धडक कारवाई केली आहे. रामदासपेठ पोलीस ठाणे हद्दीत 4 गुरांना कत्तलीपासून वाचवत पिकअप वाहनासह 6.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अकोला जिल्ह्यात गोवंश तस्करी विरोधात पोलिसांनी आक्रमक भूमिका घेतली असून रामदासपेठ पोलीस ठाणे हद्दीत 18 जानेवारी रोजी मोठी कारवाई करण्यात आली. कत्तलीसाठी गुरांची वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळताच तात्काळ सापळा रचण्यात आला. संशयित पिकअप वाहन थांबवून तपासणी केली असता त्यामध्ये 4 गुरे अमानुष पद्धतीने वाहतूक केली जात असल्याचे आढळून आले. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत चारही गुरांना सुरक्षित ताब्यात घेतले आणि पिकअप वाहनासह एकूण 6,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी संबंधित आरोपींविरोधात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम तसेच प्राण्यांवरील क्रूरता प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान जिल्ह्यात गोवंश तस्करी विरोधात अशीच कठोर कारवाई सुरूच राहणार असल्याचा स्पष्ट इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे. या कारवाईमुळे तस्करांमध्ये खळबळ उडाली असून नागरिकांकडून पोलिसांच्या कार्याचे स्वागत केले जात आहे.